आंध्र प्रदेशमधील श्रीशैल पर्वतावरती कृष्णा नदीच्या काठावरती स्थित असलेले एक पावन क्षेत्र म्हणजे श्रीशैलम. याच पावन क्षेत्रामध्ये दक्षिण भारतातील सर्वात महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्रांपैकी एक तीर्थक्षेत्र आहे. तो तीर्थक्षेत्र म्हणजे मल्लिकाअर्जुन ज्योतिर्लिंग. तर नमस्कार मित्रांनो, बारा सोमवार बारा ज्योतिर्लिंग ह्या आपल्या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे व आजचा आपला ज्योतिर्लिंग आहे तो म्हणजे मल्लिकाअर्जुन ज्योतिर्लिंग. भारतातील आंध्र प्रदेशमध्ये स्थित असलेला हा मल्लिकाअर्जुन ज्योतिर्लिंग आहे. ह्या ज्योतिर्लिंगाची कथा आपल्याला अशी कळून येते की की एके दिवशी श्री गणेश व कार्तिकेय यांच्यामध्ये भांडण झाले होते की सर्वप्रथम विवाह कोण करणार व तेच भांडण सोडवण्याकरिता शिव आणि पार्वती यांनी या दोघांना सांगितले की जो कोणी पृथ्वीचे सर्वप्रथम तीन परिक्रमा घालेल त्याचे विवाह आम्ही सर्वप्रथम लावून देऊ. व हीच स्पर्धा जिंकण्याकरिता कार्तिकेय आपल्या वाहनावरती स्वार झाले व ते पृथ्वीची परिक्रमा घालण्यास निघाले. परंतु श्री गणेश हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणूनच त्यांनी शिव व पार्वती यांच्या तीन परिक्रमा घातल्या, कारण शिव आणि पार्वती हेच आदिशक्ती आहे, हेच संपूर्ण सृष्टी आहेत. जेव्हा कार्तिकेय पुन्हा परतले तेव्हा त्यांनी पाहिले की श्री गणेश ही स्पर्धा आधीच जिंकले आहे व त्यांचा विवाह शिव आणि पार्वती यांनी रिद्धिसिद्धीशी लावून दिला आहे. व याच गोष्टीहून रागावून कार्तिकेय हे आजच्या आंध्र प्रदेशमधील कुमार पर्वतावरती जाऊन वास करू लागले व त्यांनाच परत आणण्याकरिता शिव यांनी मल्लिकाअर्जुन तर पार्वती यांनी भ्रमरांबा देवीचे स्वरूप घेतले व ते येथे प्रकट झाले. मित्रांनो, असे मानले जाते की या मल्लिकाअर्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने कुटुंबातील कलह व त्याचबरोबर विवाहामध्ये येणाऱ्या अडथळी दूर होतात. त्याचबरोबर या मंदिराची वास्तुशैली पाहिली तर हा मंदिर हा द्रविड शैलीत बांधला गेला आहे व त्याचबरोबर ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे उपस्थित असलेला दोनशे पंधरा फूट उंचीचा गोपुरम, जो की मंदिराचा प्रवेशद्वार सुद्धा आहे. आणि ह्या मंदिराच्या सभोवती अनेक तीर्थक्षेत्र व अनेक उपमंदिरं सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओपुरता एवढाच. भेटूया पुढच्या सोमवारी एका नवीन ज्योतिर्लिंगाच्या इतिहासासोबत, माहितीसोबत. तोपर्यंत जय श्री महाकाल.